बाहेर छान अशी रिमझिम पाऊस चालू आहे आणि या रिमझिम पावसाचा आनंद लुटण्यासाठी गरमागरम या ठिकाणी कांदा भजी तळलेली आहे, त्यासोबत कडक चहा करण्यासाठी देखील ठेवलेला आहे. तुम्हाला देखील पावसाचा आनंद लुटण्यासाठी तुम्हाला कांदा भजी खायला आवडतात की पकोडे खायला आवडतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून पुढच्या वेळेस ज्यावेळेस छान असा रिमझिम पाऊस चालू असेल त्यावेळेस जर पकोड्यांसाठी जास्त वोट्स आले किंवा जास्त कमेंट आल्या तर पकोड्याची रेसिपी देखील मी नक्कीच लवकरात लवकर यूट्यूबवर share करेल. अगदी छान अशी गरमागरम ही कांदा भजी तयार झाली आहे. कडक वाफाळता अद्रक टाकून केलेला चहा देखील तयार आहे. छान अशी ही भजी आणि चहा सर्व करून खिडकीजवळ बसून हा पावसाचा आनंद मी या चहा आणि भज्यांसोबत घेणार आहे. तुम्हाला देखील पावसाळ्यामध्ये भजे किंवा पकोडे या दोन्हीपैकी सर्वात जास्त खाण्यासाठी कोणतं आवडतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. कांदा भजी तयार झालेली आहे आणि अशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पावसाचा आनंद लुटण्यासाठी ही गरमागरम कांदा भजी या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. ही कशी करायची ते पाहूया. त्यासाठी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे पटपट आपण ही कांदा भजी बनवत आहोत. त्यासाठी या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर ओव्याची पानं घेतलेली आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि लसूणचा छानशी ठेचा करून घेतलेला होता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, ते यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हळद, त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, एक चमचा मीठ टाकलेला आहे, एक ते दीड चमचा मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला चौकोनी आपण आज कांदा घेतलेला आहे. अगोदर आपण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आणखीन थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही, कारण कांद्याला मॉइश्चर, कांद्यामुळे पा पिठामध्ये मॉइश्चर निर्माण होतं आणि पीठ हे पातळ देखील होऊ शकतं, त्यामुळे थोडंसं पीठ हे घट्टसर ठेवायचं. त्यानंतर ओव्याच्या झाडाची पानं आहेत, ही पानं छान अशी स्वच्छ धुवून कट करून यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा देखील यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. त्याचबरोबर अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे आणि छान असं कडकडीत तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण ही कांदा भजी तळून घेत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही कांदा भजीची रेसिपी मी आज दाखवलेली आहे.
हे मला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही पावसाळ्यामध्ये कोणकोणते पदार्थ बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर खूप साऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला, मटन मसाला, गरम मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, सांबर मसाला आणि पावभाजी मसाला असे सर्व मसाले लॉन्च झालेले आहे. जो तुम्हाला मसाला घ्यायचा असेल त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. परफेक्ट या ठिकाणी कांदा भजी तयार झालेली आहे. गरमागरम ती आपण एका डिशमध्ये सर्व केलेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.